नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी Nag Panchami जवळ आलेली आहे, त्यामुळं आपल्याला पूजाला लाह्या लागतात. ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या घरच्या घरी ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक ग्लास मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारी घेतलेली आहे. आपली रेग्युलरची ज्वारी आहे, चांगली धुवून घ्यायची गरम पाण्याने आणि अशी धुतल्यानंतर आहे ना परत तिच्यामध्ये एक दीड ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. गार पाणी नका टाकू, गरम पाणीच टाका. याला ज्वारी ओलून घेणे असं म्हणतात. तर ही ज्वारी आपल्याला ओलून घ्यायची आहे. तर दहा मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये तशीच ठेवून द्यायची, भिजू घालायची म्हणजे दहा मिनटं. दहा मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला ही ज्वारी सगळी एक सुती रुमाल घेतलेला आहे मी, हे बघा खाली वाटी घेतलेली आहे, सगळं त्याच्यात टाकून द्यायची ज्वारी. आणि आपल्याला ही ज्वारी ना बांधून ठेवायची आहे. सगळं पाणी काढून घ्यायचं तिच्यातलं. अशा पद्धतीनं सगळं पाणी काढून घेतलं का दहा ते बारा घंट्यासाठी आपल्याला ही अशी बांधून आणि वाटीमध्ये कशामध्ये पण तुम्ही ठेवू शकतात. असं वाफ नाही लागली पाहिजे, वाळू बिळू नाही घालायची, अशीच ठेवायची. आणि जेव्हा आपल्याला करायचं लाह्या करायच्या त्याच्या एक घंटा अगोदर सोडून ठेवायची, फक्त ताटामध्ये डिशमध्ये कशामध्ये बी मोकळी करून सोडायची. हे बघा पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि सुती रुमाल घ्यायचा. सुती कपडा घेतल्यामुळं त्या त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असेल तर ते हे बघा असं गुंडळून ठेवायची. रात्री जरा ठेवली तर रात्री जर तुम्ही प्रोसेस करून ठेवली तर सकाळी लाह्या बनायला सोपं जाईल. आता आपण रात्रभरासाठी मी ठेवून दिली होती आणि एक तास झाला मला जवळपास. मी सकाळी उठल्याबरोबर याला काढून घेतलं होतं. ते बघा आता इथे एक कुकर ठेवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढाई असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये करा किंवा कुकरमध्ये किंवा नॉनस्टिक असं ग खोलगट जे भांडा असेल त्याच्यामध्ये करा. तर कुकरमध्ये करते मी, कारण की जास्त लाया उडत नाही मग, नाहीतर मग खूप उडत आहेत. असं सपाट भांडा असेल तर असं जे खोल भांडा असेल त्याच्यात टाका. आणि गॅस हे पहिला फुल ठेवायचा. चांगलं भांडं गरम झालं का मीडियम गॅस ठेवायचा. बघा लगेच टाकल्याबरोबर थोडं लगेच उडायला लागलेलं आहे लाया, तर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यावं लागेल, कारण की ते पूर्ण घरात उडतात. आणि मधी मध्ये असं हलायचं, कारण की आपण असं चमच्यानं वगैरे नाही हलू शकत ना, उडत येते, त्यामुळं असं कुकर जर घेतलं तर हलायला सोपं जातं. तर असं अधूनमधून हलवत राहायचं. आणि ज्वारी एकदम थोडीशी टाकायची, म्हणजे लाया चांगल्या फुलत्या, जागा राहते फुलायला त्याला. जास्त जर ज्वारी टाकली तर मग खाली रा ज्वारी तशीच राहून जाते. हे बघा अशा पद्धतीनं लाया झालेल्या आहे, सगळ्या अशाच करून घेत आहे मी. हे बघा मस्तपैकी आपली लायाची रेसिपी झालेली आहे झटकीपट बनवून. तर नक्कीच तुम्ही ह्या नागपंचमीला ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.